काय सांगाल तुम्ही त्या संदर्भामध्ये?
काय सांगणार, माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे. बाकीचे तिकीटाचं माहीत नाही, जे ठरवलं जाईल त्यावेळेस त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
अरे राहुल, पडू नका बाबा, आम्ही पडलो चालेल, तू पडता का?
सावकाश सावकाश राहुल.
तर एवढं
महाराज साहेब, पुढचा निर्णय काय असेल तुमचा?
नाही, सॉरी, आणि घे ना, त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्रीमॅच्युअर स्टेज आहे, कारण की आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले. सीट वाटपात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेंचं असेल, बी जे पी असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांचे जे त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते तर असते, त्यात काही चुकीचं नाही आहे. जे काय ठरेल त्यावेळेस बघू.
पुढचा काय निर्णय असेल तिकीट?
स एवढंच सांगेन, मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच. सांगितलं की त्यात.
संन्यास घेणार नाही त्याचं आलं ना सगळं.
Thank you Maharaj.